नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण पांढऱ्या घेवड्याची डाळीची आमटी बनवत आहोत. तर हा पांढऱ्या घेवड्याची डाळ ही दुकानामध्ये उपलब्ध असते. पांढऱ्या घेवड्याला बरेच नावं आहेत, राजमा किंवा वागरा घेवडा, श्रावणी घेवडा या नावांनी सुद्धा हा पांढरा घेवडा ओळखला जातो. तर आज आपण ह्या pandharya ghevdyachi aamti कशी बनवायची ते बघणार आहोत. तर काळ्या घेवड्याची सुद्धा आमटी बनवली जाते, पांढऱ्या घेवड्याची आमटी बनवली जाते. तर ही pandharya ghevdyachi aamti भाकरीबरोबर, चपातीबरोबर, इवन भाताबरोबर सुद्धा ही आमटी खूप छान लागते आणि त्यातल्या त्यात इंद्रायणी तांदळाच्या भाताबरोबर ही आमटी भन्नाट अशी लागते. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग ही pandharya ghevdyachi aamti बनवायला सुरुवात करूया.
श्रावणी घेवडा, वागरा घेवडा किंवा मग ही राजमा. तर या श्रावणी घेवड्याची डाळ मी इथे घेतलेली आहे एक वाटी आणि ही डाळ चांगली पाकडून घेतलेली आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून घेऊया दोन पाण्याने आणि दोन पाण्याने या डाळीला धुतली की या डाळीमधले जी काही धूळ वगैरे असेल या डाळीवरती तर ती निघून जाते. मी ही डाळ विकत आणलेली आहे. तर एक आजी होत्या त्यांच्याकडूनच मी ही डाळ विकत घेतलेली आहे. तर गावरान डाळ आहे, गावरान म्हणजेच घरगुती पद्धतीने त्यांनी बनवलेली डाळ होती. तर या डाळीच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. एक ग्लास पाणी घातलेलं आहे शिजण्यासाठी. तर हे वाटण तयार करून घ्यायचे. तर वाटणासाठी मी इथे लसूण घेतलेला आहे दोन गड्डी, म्हणजे दो पंचवीस ते वीस पाकळ्या लसूण असेल. तर आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, पाव चमचा जिरं घाला घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मीठ घालायचं आहे थोडंसं. हिरवी मिरचीमध्ये वाटताना मीठ घातलं की मिरची काळी पडत नाही, तर मिरचीमध्ये अवश्य मीठ घाला. तर इथे ही आपली डाळसुद्धा चांगली शिजलेली आहे, घेवड्याची डाळ. तर या डाळीला चांगलं घोटून घ्यायचं आहे पळीने किंवा रवीनेसुद्धा तुम्ही घोटू शकता. असं घोटून घेतली की आमटी छान मस्त बनते आणि दाटसरसुद्धा होते. तर तेल घातलेलं आहे दोन पळ्या आणि तेल गरम झालं की पाव चमचा जिरं घातलं. जिरं छान फुललं की हे तयार केलेलं वाटण घालायचं आहे हिरवी मिरची आणि लसूणचं. आता हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर कढीपत्त्याची पानं घालूया. तर दोन कढीपत्त्याच्या काड्या मी इथे उपसून घातलेल्या आहेत आणि हे चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. लसूण आणि हिरवी मिरची छान परतली गेली पाहिजे तेलामध्ये. आणि मग यामध्ये आपल्याला हे छान परतून झालं की पाव चमचा हळद घालायची आणि हळदसुद्धा छान परतून घ्यायची आणि ही शिजवलेली श्रावणी घेवड्याची डाळ यामध्ये घालायची. आता आपल्याला याच कुकरच्या म्हणजेच याच कुकरमध्ये पाणी घालून हा कुकर धुवून पाणी घालायचं आहे, पण गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी घातल्यामुळे कोणत्याही आमटीला किंवा रश्श्याला खूप पटकन उकळी येते आणि चवीलासुद्धा खूप छान बनते आमटी.
तर मी इथे गरम पाणी घातलेलं आहे, साधारणतः दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातले. आता मीडियम फ्लेमवरती या आमटीला चांगली उकळी काढून घ्यायची आणि चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि सात ते आठ मिनटं ही आमटी चांगली उकळून घ्यायची. तर कोणतीही आमटी म्हणजेच आमटी किंवा रस्सा तर तो छान उकळला गेला ना की त्या पदार्थाची चव खूप मस्त त्या रश्श्यामध्ये किंवा आमटीमध्ये उतरते. म्हणून आमटी किंवा रस्सा खूप छान जास्त वेळ थोडासा उकळायचा, म्हणजे चवीला खूप छान लागतो. तर तुम्ही बघू शकताय सात ते आठ मिनटं झालेले आहेत आणि ही श्रावणी घेवड्याच्या डाळीची आमटी आपली इथे बनवून तयार झाली. तर खूपच मस्त सुगंधसुद्धा सुटलेला आहे, तुम्ही बघू शकताय खूपच छान झालेले आहे.
तर इथे आपली पांढऱ्या घेवड्याच्या डाळीची आमटी बनवून तयार झाली. पांढऱ्या घेवड्याच्या म्हणजे श्रावणी घेवड्याच्या डाळीची आमटी बनवून तयार झाली. तर ही सुक्या श्रावणी Ghevadyachi aamti खूप मस्त बनते चवीला. आणि जर हे तुम्हाला सुक्या घेवड्याची डाळ जर दुकानामध्ये मिळाली नाही तर ही डाळ कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही पांढरे घेवडे म्हणजे श्रावणी घेवडे किंवा वागरा घेवडा हा घेवडा घ्यायचा आणि जसे आपण शेंगदाणे भाजतो तसे कढईमध्ये भाजून घ्यायचे. थोडंसं घवळं घवळं भाजायचं कमी गॅसवरती किंवा थोडंसं मीडियम गॅ मीडियम गॅसवरती याला भाजून घ्यायचं. थंड झाल्यावरती मिक्सरला पल्स मोडवरती याला फिरवून घ्यायचं. एकाचे दोन तुकडे झाले पाहिजे एवढंच आपल्याला फिरवायचं मिक्सरवरती. आणि हे पाकडून घ्यायचं. या पांढऱ्या घेवड्याची डाळ बनवून तयार होते आणि या डाळीची आमटी खूपच भन्नाट होते. तुम्ही पांढऱ्या घेवड्याची अख्ख्या घेवड्याची जी आमटी बनवतात तर त्या आमटीपेक्षा सुद्धा ही आमटी चवीला खूप छान लागते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा छान छान रेसिपीज नेहमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.